डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या हयातीनंतर त्यांचे विचार हे खेडोपाडी आणि समाजमनात रुजवण्याचं काम जे केलं ते म्हणजे सामाजिक संघटना, ज्यामध्ये RPI असेल, त्याच पद्धतीनं जे पॅन्थर संघटना असतील, या पॅन्थर संघटनाच्या माध्यमातून हे विचार बाबासाहेबांचे खेडोपाड्यामध्ये, गावोगाव, दलित समुदायामध्ये आणि सर्व समुदायामध्ये रुजवण्याचं काम या संघटनांनी केलं. याच संघटनांमधून इतर संघटना ह्या उदयास आल्या. मोठं संघटन महाराष्ट्रात आणि देशभरात आंबेडकरी समुदायाचं उभं राहिलं. मात्र या सगळ्या संघटनात्मक बळ हे निवडणुकांमध्ये खरंच पाहायला मिळते का? निवडणुका येतात, लोकसभा असो विधानसभा असो, ह्या निवडणुका येतात. आता त्या निवडणुकांमध्ये मतांची गोळाबेरीज होते आणि त्या दरम्यान दलित समुदायांची जी काही मतं आहेत ते गृहीत धरले जातात का? त्या संदर्भात आपल्यासोबत एका आंबेडकरवादी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष, भीम टायगर सेनेचे संस्थापक अध्यक्ष व राष्ट्रवादी काँग्रेसचे सरचिटणीस दादासाहेब शेळके हे आपल्यासोबत आहेत. दादा, प्रथमतः जय भीम तुम्हाला.
जय भीम, जय संविधान.
निवडणुका येतात आणि सगळं मतांची गोळाबेरीज लागते आणि दलित समुदायाची जी मतं आहेत हे गृहीत धरून जे पक्ष आहेत ते काम करतात का? काय वाटतंय आपल्याला? कारण आपली सुरुवात संघटनात्मक गोष्टीतून झालेली आहे, काय सांगणार?
पहिल्यांदा मी Max Maharashtra Times Maharashtra या चॅनलचे आभार व्यक्त करतो या ठिकाणी आणि सर्व आपल्या रसिक बांधवांना माझा परत जय भीम. मुळात काही जणांची खरंच अशी एक मानसिकता बनली होती की बा दलित वोट असेल, मुसलमान असेल, आहे की नाही, की बा ठीक आहे ते कुठं जाऊ शकत नाही. आणि पाठीमागच्या अनेक आपण इलेक्शन बघता याला बऱ्याचदा तडासुद्धा गेलेला आहे. परंतु माझं एक स्वतःचं मत आहे की राजकारण एक भावनेवर चालत नाही, राजकारण गणितावर चालतं आणि ज्याला राजकारणाचं गणित जमलं तो सक्सेस झालेला आहे आतापर्यंत. त्यामुळं राजकारणाचं गणित समोर ठेवूनच आपण राजकारणात प्रवेश केला पाहिजेत, काम केलं पाहिजे असं मला स्वतःला वाटते.
संघटनात्मक बळ आपण आज या घडीला तयार केलेत. मी प्रत्यक्ष आपल्याला पाहिलं आहे, 1999 ते 2000च्या दरम्यान आपण एका संघटनेची स्थापना केली, भीम टायगर सेना. तब्बल या संघटनेला आता जवळपास 24 वर्षे होत आहेत आणि एक ॲटोरिक्षा चालक ते एका संघटनेचे संस्थापक अध्यक्ष, तुम्ही त्या संघटनेमध्ये काम केलं. राज्यभर नाही तर देशभरामधले वेगवेगळ्या राज्यामध्ये तुम्ही संघटन आपलं पोहोचवलं. मात्र हे आंबेडकरी समुदायाच्या वेगवेगळ्या संघटना आहेत, या संघटनात्मक बळ निवडणुकांमध्ये का दिसत नाही?
नाही नाही, नंबर एक, प्रत्येक जी संघटना असेल त्याचा वेगवेगळा विषय आहे. कोणाला सामाजिक क्षेत्रामध्ये इंटरेस्ट आहे, त्याला राजकारणामध्ये नाही. मुळात आम्ही जेव्हा 14 ऑक्टोबर 2000 साली भीम टायगर सेनेची स्थापना केली, तिचा एकमेव एक 2-3 हेतू होते, म्हणजे प्रामुख्याने एक फुले शाहू आंबेडकरी विचाराचा प्रचार आणि प्रसार करणे, समाजावर होणाऱ्या अन्याय अत्याचारविरोधात संविधानाच्या अधीन राहून त्यांना न्याय मिळवून देणे. म्हणजे तेव्हा आमचा राजकारण हा विषयच नव्हता. जसा डोळ्याचा डॉक्टर असतो, पोटाचा डॉक्टर असतो, हाडाचा डॉक्टर असतो, तर हाडाचा डॉक्टर कधी डोळ्याचं ऑपरेशन करत नाही. त्यामुळे आम्ही जवळपास 25 वर्षे सामाजिक क्षेत्रामध्ये अन्याय अत्याचार विरोधात ऑपरेशन करण्याचं काम केलं. त्यामुळे अनेक ज्या संघटना आहेत त्याचं प्रत्येकाचं वेगवेगळं ध्येय आहे. त्यामुळे सगळ्यांनी मिळून करावं असं मला स्वतःला काही वाटत नाही. पण आता आम्ही ठरविलं, माझ्या कार्यकर्त्यांनी ठरवले की ठीक आहे, सामाजिक काम तर आहेत. जेव्हा मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला, आमचे प्रदेश अध्यक्ष माननीय जयंत पाटील साहेब यांच्यासमोर पहिल्यांदा आम्ही सांगितले की बा भीम टायगर सेना ही सामाजिक संघटना राहील. परंतु मला आनंद याचा वाटला की अनेक जण आरोप करतात की राष्ट्रवादी काँग्रेसवर की ही आंबेडकरी चळवळ फोडतात म्हणून, परंतु तितक्याच ताकदीने जयंत पाटील साहेबांना सांगितले की अजिबात भीम टायगर सेना विसर्जितही करायची नाही, ती स्वतंत्र राहील, तिचं कायम अस्तित्व राहील आणि पहिल्यासारखंच काम करेल. आणि मग आता आम्ही दोन आघाड्यावर काम करतो, एक सामाजिक म्हणून भीम टायगर सेना आणि राजकीय म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षामध्ये. त्यामुळे सगळ्या संघटना एक हो असा काही नियम नाही आणि मला वाटत नाही माणसं तेवढ्या प्रवृत्ती म्हणून, त्यामुळे सगळेच एक होतील असं काही नाही. त्यामुळं
नाही, मनुष्य तेवढ्या प्रवृत्ती असतात, आपण जे म्हणलात ते सत्य आहे. मात्र प्रामुख्यानं जर पाहिलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक वाक्य आहे की तुम्ही तुमच्या घराच्या भिंतीवर लिहून ठेवा की आम्हाला या देशाची राज्यकर्ती जमात व्हायची आहे. या वाक्याचा दलित समुदाय, विशेष मागासवर्ग समुदायाला विसर पडलाय का असं वाटतंय का? कारण निवडणुका येतात जातात, मात्र सत्तेचा वाटा कितपत मागासवर्गीय समुदायाचा आज राज्याच्या राजकारणात आणि देशाच्या राजकारणात आहे?
ना, मुळात कसं माहीत आहे का की बाबासाहेबांना आपण समजूनच घेतलं नाही. आपण ही लाईन ते तुम्ही सांगितली की बाबासाहेब म्हणाले शासनकर्ती जमात म्हणा, हे अंतिम सत्य आहे, पण त्यातला मतितार्थ आम्ही समजून घेतला का? आपल्याला माहीत असले 20 जुलै 1942ला बाबासाहेबांनी एक पक्ष काढला होता. त्याच्या अगोदर बाबासाहेबांचा 15 ऑगस्ट 1936ला स्वतंत्र मजूर पक्ष होता, तो बाबासाहेबांनी का विसर्जित केला? त्यानंतर 20 जुलै 1942ला बाबासाहेबांनी शेड्यूल कास्ट फेडरेशन पक्ष काढला, तो बाबासाहेबांनी का विसर्जित केला? आणि नंतर बाबासाहेबाच्या म्हणजे एक स्वप्नातील जो पक्ष होता, बाबासाहेब जो पक्ष काढायचा होता रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, दुर्दैवाने निधन झालं. नंतर 3 ऑक्टोबर 1957ला रिपाईची स्थापना झाली. या तिन्ही पक्षामधलं स्वतंत्र मजूर पक्ष, शेड्यूल कास्ट फेडरेशन, रिपाई, या घडामोडी ज्या घडल्या का विसर्जित केले बाबासाहेबांनी, यातला जर खऱ्या अर्थानं जर अर्थ कळला असता तर 100% आपण सत्तेमध्ये गेलो असतो. दुर्दैवाने आपल्याला त्यातला अर्थ समजला नाही.
एक्झाम्पल सांगायचं झालं तर बाबासाहेबांनी काय शेड्यूल कास्ट फेडरेशन जातीच्या नावावर पक्ष होता, नाव काय होतं मराठीमध्ये? अखिल भारतीय दलित वर्ग परिषद. आणि बाबासाहेबाला कळलं एका जातीवर राजकारण करू शकत नाही, कोणाला तरी आपल्याला सोबत घ्यावं लागेल, युतीचं राजकारण करावं लागेल. मग तत्कालीन जे समाजवादी पक्ष असतील इत्यादी जे पक्ष असतील त्यांच्याशी बाबासाहेबांनी बोलणं केलं आणि बाबासाहेबांची जुळवाजुळव चालू होती की एका जातीच्या जीवावर एका पक्षाच्या जीवावर तेव्हाही राजकारण करता येत नाही, हे बाबासाहेबांना कळलं. म्हणून बाबासाहेबांनी व्यापक विषय घेऊन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया म्हणजे लोकांचा पक्ष, त्याचा मराठी अर्थ, त्याचा जात आणि धर्माचाही विषय नाही, असं सर्व समावेशक घेऊन बाबासाहेबांना राजकारण करायचं होतं आणि सगळ्याला सोबत घेऊन करायचं होतं. तशी बाबासाहेबांनी तयारी केली, पण दुर्दैवाने बाबासाहेबाचं निधन झालं आणि बाकीचा विषय मग तुम्हाला सर्वांना माहीत असेल. परंतु बाबासाहेबांच्या अनुयायांनी दुर्दैवाने असं समजून घेतलं नाही. आजही कसं आहे, आपली मताची टक्केवारी किती आहे याच्याशी काहीच घेणं देणं नाही, याच्याशी काय देणं नाही, आमचा पक्ष निघलीच आमची जागा, झालाच आमचा मुख्यमंत्री, अशावर कुठं राजकारण होते का सांगा मला तुम्ही.
आता ज्या पद्धतीनं संघटना आहेत महाराष्ट्रभर देशभरामध्ये आंबेडकरी संघटना काम करतात, जवळपास माझ्या माहितीस्तव 100-150च्या वरून संघटना आहेत ज्या आज महाराष्ट्रभर काम करतात. मग त्या संघटनांचे जे अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष आहेत, एकही कोणत्याच सभागृहात पाहायला मिळत नाही माझ्या माहितीस्तव. कोणत्याच सभागृहामध्ये, मग वरच्या सभागृहामध्ये असू द्या, लोकसभेच्या किंवा विधानसभेच्या असू द्या किंवा विधान परिषदेच्या असू द्या, एकाही सभागृहामध्ये पाहिलं जात नाही. मात्र प्रत्येक संघटन एका ठराविक राजकीय पक्षाच्या कुठंतरी खुंटीला बांधल्यासारखं पाहायला मिळतंय. मग हे आंबेडकरी समुदायाचं अपयश आहे की त्या संघटनात्मक काम करणाऱ्या लोकांचं अपयश आहे, काय वाटतंय आपल्याला?
नाही नाही, पहिल्यांदा मी काय सांगितलं, नंबर 1 हे लाईन आपल्याला अधोरेखित करावं लागेल. राजकारण गणितावर आणि अंकावर चालतं, आपल्याकडं तो अंक नाही, गणिताचा आकडाही नाहीत आहे, बरोबर आहे. त्यामुळं आपण असं म्हणजे चुकूनही विचार करता कामा नाही की ठीक आहे आता आम्ही आमचा पक्ष आमची संघटना आम्ही राजकारणात उतरणार आणि आम्ही आमदार खासदार होणार, असंही होणार नाही. आता नंबर 2, राजकारणाचं गणित किंवा आपल्याला सत्तेत पोहोचायचं असेल तेवढी आपली ताकद नाही, तेवढी आपली लोकसंख्या नाही. आणि म्हणून मला असं स्वतःला वाटते की सध्याच्या परिस्थितीत तुम्हाला माहीत असेल, आंबेडकरी चळवळीमध्ये काम केलेला व्यक्ती कुठेही जाओ तो कट्टर आंबेडकरवादी असतो आणि एखादा पक्ष स्वतःला आंबेडकरवादी पक्ष समजत असेल त्याच्यात बाहेरचा कोणी येऊ द्या तो आंबेडकरवादी बनत नाही. आणि म्हणून आम्ही असं ठरवलं की आता काय करायचं. माझे कार्यकर्ते काय म्हणले, दादा तुमच्यासारखा माणूस विधानसभेत जाणं आवश्यक आहे, विधान परिषदेवर जाणं आवश्यक आहे, सत्ता महत्त्वाची आहे आणि म्हणून कोणीतरी जवळ करणं महत्त्वाचं आहे.
नाही, मात्र आपण आपलं संघटन जे आहे, आपलं संघटनात्मक बळ पाहिलेलं आहे मी, म्हणजे तुम्ही मध्य प्रदेश असो, महाराष्ट्र असो, गुजरातमध्ये सुद्धा आपलं संघटन आहे. मात्र आता महाविकास आघाडीसोबत आपण गेलेले आहात आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे सरचिटणीस म्हणून प्रदेशवर आपण काम करत आहात. महाविकास आघाडीमधले जे घटक पक्ष आहेत ते कुठंतरी दलित समुदायाला विरोध करणारे एक घटक पक्ष असणारा म्हणजे शिवसेना, ज्यांनी नामांतर लढ्यामध्ये कितीतरी दलितांची घरं जाळली, त्या पक्षाशी तुम्ही त्यांच्या विचाराशी कसे सहमत झालात?
नाही, नंबर एक, मी तर शिवसेनामध्ये प्रवेश केला नाही, मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. युती आहे आणि तुम्ही उद्धव ठाकरे साहेबांची जर भाषा बघितली की सगळी बाळासाहेब ठाकरेच्या वेळेचा पक्ष आणि आताचा वेळेचा पक्ष जमीन आसमानचा फरक आहे. त्यांनी अनेक भाषणामध्ये हिंदुत्वाची व्याख्या केलेली आहे, जी एकदम व्यापक व्याख्या केलेली आहे. त्यांचे सगळे हे बघा, जे राजकारणामध्ये माझ्या हिंदू बांधवानो म्हणणारे उद्धव साहेब लोकसभेला म्हणतात माझ्या देश बांधवानो, ही व्यापक त्याची व्याख्या आहे. त्यामुळं आजचा त्याचा ते हिंदुत्वाद म्हणजे असा कट्टर RSSचा हिंदुत्वाद नाही, तो सगळ्याला घेऊन चालणारा हिंदुत्वाद आहे. त्यामुळे मला वाटतं ती काही अडचण नाही. आता आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाण्याचं सर्वात मोठं कारण संविधान आहे, कारण आम्हाला जन्म देणाऱ्या मायबापापेक्षा आम्हाला महत्त्वाचं आहे आमचं संविधान. अहो, संविधान असलं तर पक्ष आहेत ना, संविधान संपले त्या पक्षाला कोण विचारणार आहे? राष्ट्रवादीनं काँग्रेस कोण्या मायच्या लालनं काँग्रेस आणि राष्ट्रवादी, माझा जो पक्ष आहे राष्ट्रवादी काँग्रेस, कोण्याही मायच्या लालनं एखादं उदाहरण मला पटवून द्यावं की हा संविधान विरोधी पक्ष आहे म्हणून किंवा संविधान विरोधी कृत्य केलं म्हणून. परंतु इतर जो भाजप पक्ष आहे त्याचे सध्या सगळे कारनामे बघता संविधान विरोधी आहेत. मी डेट वाईज पटवून सांगतो. म्हणून मला वाटलं, कारण शरद पवार साहेबाचं काम एकदम सेक्युलर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत आहे. कारण बाबासाहेबाचा भाग संविधान, फंडामेंटल राईट आर्टिकल जे 15 आहे, जे सगळ्या महिलांना बाबासाहेबांनी समान पातळीवर आणलं. पवार साहेबाचं काम बघा तुम्ही, मी डेट वाईज सांगतो, 1991ला पहिल्यांदा संरक्षण खात्यामध्ये महिलांना 11% जागा देणारा शरद पवार, हे आम्ही सांगतो का? आता आपल्या पोलीस खात्यामध्ये महिला दिसतात. शरद पवार साहेबांनी 1994ला मुख्यमंत्री असताना काम केलं, आरक्षण दिलं. एवढंच नाही, महिलावर अन्याय अत्याचार होतात, मग ते कोण्याही जाती धर्माची माय माऊली असो, तिच्यासाठी 1994ला मुख्यमंत्री शरद पवार असताना त्यांनी महिला आयोग काढला. त्याच कार्यकाळामध्ये त्यांनी महिला बालकल्याण मंत्रालय काढलं. एवढंच नाही, हे तर आताचा एकनाथ शिंदे 1500 देतो म्हणतात, मात्र शरद पवार साहेबांनी जे संविधानाचं जे बेसिक आहे म्हणजे समानता, इक्वालिटी, त्यानुसार 1994ला एक GR काढला की वडिलाच्या संपत्तीमध्ये महिलाचा समान वाटा. हे सगळं कार्य बघता हे काय म्हणजे बाबासाहेबाला अभिप्रेत असलेलं कार्य आहे. आणि म्हणून सगळं बघितल्यानंतर प्रॅक्टिकली मला असं वाटलं की आपण हा पक्ष निवडला पाहिजेत आणि हाच पक्ष सर्व जात धर्माला न्याय देऊ शकतो आणि आपल्या समाजाला सुद्धा.
नाही, मात्र ज्या शरद पवारांविषयी तुम्ही सांगतात की त्यांच्या कालावधीमध्ये त्यांनी हे हे नवीन कायदे आणले आणि त्यानुसार महिलांना, सुशिक्षित बेरोजगारांना न्याय दिला असं आपण सांगतात. मात्र त्याच शरदचंद्र पवारांच्या मुख्यमंत्री असतानाच्या कालावधीमध्ये ज्या विद्यापीठाची नीव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ठेवली, त्या औरंगाबाद येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठाचं नामकरण करतेवेळेस त्यांनीच नामकरणासंदर्भात घेतलेला उशीर, त्यामुळं अनेक दलितांची घरं जळालीत, हे विसरलेत का?
नाही नाही, शेवटी नामांतर त्यांनी केले ना. आता अनेक राजकीय अडचणी असतात, तुम्ही समजू शकता, अनेक लोकांचा विरोध पत्करून शेवटी शरद पवार साहेबांनी नामांतर केलेलं आहे. मला सांगा ना तुम्ही, केलं कोणी शेवटी?
नाही, मात्र मुख्यमंत्री असताना ज्या शाळेची, ज्या महाविद्यालयाची नीव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ठेवली, निजामांकडून ती जागा घेऊन त्या ठिकाणी दलितांच्या मुलांना शिक्षणासाठी तिथं संधी उपलब्ध व्हावी यासाठी त्या महाविद्यालयाची निर्मिती केली, त्यांचंच नाव देण्यासाठी मुख्यमंत्र्याला काय अडचणी आल्या असतील असं आपल्याला वाटतं?
नाही नाही, सध्या तुम्हाला माहीत आहे त्यावेळची शिवसेना आपल्या सर्वाला माहीत आहे, लोकांचा प्रचंड विरोध, शेवटी त्यालाही राजकारण करायचं आहे की नाही, सगळं हे बघता थोडा उशीर लागलेला आहे. परंतु मला आनंद वाटतो की शेवटी शरद पवार साहेबांनी मधात ज्या घडामोडी झाल्या, मधात जे मुख्यमंत्री झाले, कोणी केलं का ते नामांतर? शेवटी पवार साहेबांनीच केलं, एवढं आपण लक्षात घेतलं पाहिजे.
राजकारणामध्ये कोणीही कुणाचे कायम शत्रू नसतात आणि कायम मित्र नसतात, हे सर्वश्रुत आहे. भविष्यात महाविकास आघाडीतील घटक पक्षाने जर भाजपशी युती केली, जे की आता संविधानाच्या विरोधात काम करत असल्याचा आरोप होतोय, तर तुमची काय भूमिका असेल?
नाही नाही, एकतर माझा जर तरवर विश्वास नाही, असं झालं तर तसं झालं तर, त्यामुळे त्याला उत्तर देणं मला काही योग्य वाटत नाही. आणि माझा दावा पवार साहेब करणार नाहीत असा माझा म्हणजे ठाम विश्वास आहे माझा, भाजपसोबत जाणार नाहीत म्हणून.
भविष्यातील आता येणारं जे काही ह्या निवडणुका मतदान झाल्यानंतर काय वाटते, महाविकास आघाडीची काय स्थिती राहील?
100% आजच मी म्हणजे लिहून घ्या, महाविकास आघाडी सत्तेत आलेली आहे.
आता महाविकास आघाडी आणि विमुक्तांसाठी, भटक्या विमुक्तांसाठी कुठंही जाहीरनाम्यामध्ये कुठंच तरतूद करण्यात आलं नाही. आपलं संघटन दलित, इतर मागासवर्गीय, SC ST भटक्यांसाठी काम करतं आहे, तर या संदर्भात आपण त्या पोर्टफोलिओमध्ये कुठंतरी तरतूद व्हावी असं वाटलं नाही का? कोणत्याच दोन्ही, मी महायुती आणि महाविकास आघाडी संदर्भात बोलतो, दोघांसंदर्भात.
100% तुम्ही हा विषय माझ्या लक्षात आणून दिला. एक राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा राज्याचा चिटणीस या नात्याने मी 100% आमच्या वरिष्ठाची पक्षाच्या याच्याकडे ते लक्षात आणून देईल. मी वेळ प्रसंगी भीम टायगर सेनेच्या माध्यमातून आंदोलन करून तो मुद्दा उचलून धरेल मी, हा मी तुम्हाला शब्द देतो.
तर हे आपल्यासोबत होते भीम टायगर सेनेचे संस्थापक अध्यक्ष व राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेश सरचिटणीस दादासाहेब शेळके, ज्यांनी राज्यातील आणि देशातील दलितांच्या राजकारणासंदर्भात भाष्य केलेलं आहे. कॅमेरामन अमोलसह मी धनंजय सोळंके, Times Marathi, नांदेड.